नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, सोयाबीनची भाजी तर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाल्लीच असेल. तर आज आपण सोया कबाब किंवा सोयावडी असं ह्या भाजीचं नाव आहे आणि ही दोन पद्धतीने आपण ही भाजी बनवू शकतो आणि दोन्ही पद्धतीने भाजी इतकी छानच लागते. तर तुमचा वेळ न घेता चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी तुम्हाला एक एक करून भाजता वेळेस सांगते काय काय घेतलेलं आहे ते. तर एका इथे कढई म्हणा, पॅन म्हणा, तुम्ही काही घेऊ शकता. इथे हे खोबरं घेतलेलं आहे, अगदी अर्धी वाटीलासुद्धा कमी खोबरं घेतलेलं आहे. मस्त मंद आचेवरती हे खोबरं व्यवस्थित भाजायचं तेल टाकून. असं खोबरं भाजल्याने या खोबऱ्याला तेल सुटतं आणि भाजीला तवंग किंवा चवसुद्धा छान येते. इथे एक कांदा घेतलेला आहे, मोठ्या आकाराचा चिरलेला आहे. 2 मिरच्या अर्ध्या अर्ध्या करून घातलेल्या आहेत. थोडंसं परतायचं आहे. त्यानंतर आलं, लसूण, अद्रक असं टाकायचं आहे आणि परत मस्त व्यवस्थित थोडंसं भाजलं गेलं की परत कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर एक इकडे तिकडे अर्धा मिनिटभर भाजून घ्यायचं आणि व्यवस्थित बघा डाग पडायला लागलेत, अशा पद्धतीच्यावरती मसाला भाजून घ्यायचा व्यवस्थित. आता हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. खोबरं थोडंसं गरम असेल तेव्हाच वाटायचं, म्हणजे त्याला छान तेल सुटेल आणि व्यवस्थित मसाला लागेल आपला. अशा पद्धतीने काढून घेतलेले. परत हाही मसाला आपल्याला थंड झाला की वाटून घ्यायचा. हा एकदा फिरवून घ्यायचा आणि परत पाणी घालून वाटायचं, म्हणजे छान ग्रेव्ही याची तयार होईल आणि छान टेक्स्चरसुद्धा येईल. असंही बारीक होतं, थोडंसं नॉर्मल पाणी घालून अशी ही ग्रेव्ही आपल्याला करून घ्यायची. 2 ते 3 चमचे होईल इतकंच पाणी घालायचं. आता इथं उकळतं पाणी केलेलं आहे, त्याच्यामध्ये हे सोयाबीन घातलेलं आहे किंवा याला सोयावडीसुद्धा म्हणतात, तर इथे घालायचं आहे. आता सोयावडीला एक वेगळाच वास असतो, त्याच्यामुळे काय करायचं, 2 ते 3 वेळा हे स्वच्छ गार पाण्याने धुवून घ्यायचं आणि त्यानंतरसुद्धा ह्याच्यामधलं सगळं पाणी काढून टाकायचं, म्हणजे पाण्याचा थोडाही अंश ठेवायचा नाही. याने काय होईल की वास जो आहे ना तो पटकन असा जाईल आणि आपल्याला खाताना वास वगैरे येणार नाही. तर हे आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं. अगदी छोट्या आकाराचा एक बटाटा इथे घेतलेला आहे. तुमचे जर जास्त प्रमाणामध्ये असतील तर तुम्ही, आता ही सिक्रेट टीप आहे बघा, ह्याच्यामध्ये आहेत ना 2 पाव घालायचे. जर तुम्ही कमी सोयावडी बनवत असाल तर तुम्ही 1 पावसुद्धा घालू शकता, पण ते एवढ्या ह्याला 2 पाव घातलेले आहेत. आणि हे मस्त असं फिरवून घ्यायचं. मोठ्या भांड्यामध्ये फिरत नव्हतं, त्यामुळे 2 स्टे करून इथे छोट्या भांड्यामध्येच फिरवून घेतलेलं आहे. परत लसूण, आलं लसूणची पेस्ट आणि लाल तिखट, हळद, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि परत एकदा फिरवून घ्यायचं. बघू शकता किती छान असं याचं टेक्स्चर आलेलं आहे. अगदी कधीही कुठेही पाण्याचा उपयोग केलेला नाही. हे सोयाबीन फिरवत असताना ना आपल्याला इथं एक चमचा जिरा पावडर घातलेला आहे, कोथिंबीर घातलेला आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं. गरम मसाला घातलेला आहे, कसुरी मेथी घालायची आहे.
आणि परत एकदा मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण याचे कबाब किंवा सोयावडी बनवून घेऊया. तर हे आहे ना, इथे आईस्क्रीमच्या कांडी घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही असंही फक्त हाय असं सुद्धा मुटके बनवून घेऊ शकता. पण ह्याने असं आपल्याला ज्यावेळेस आपण भाजतो वगैरे, तळतो वगैरे, त्यावेळेस आणि पकडायला वगैरे व्यवस्थित भारी जातं. त्यामुळे असं तुम्ही हे आईस्क्रीमची कांडीचा वापर करू शकता. दिसायला सुद्धा छान दिसतं बघा. अशा पद्धतीने सगळं आपल्याला ह्या कांडीमध्ये लावायचं आणि करवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही इथे छान असे आहेत. आता आपण याला शॅलो फ्राय करून घेऊ. तुम्ही जास्त तेल टाकूनसुद्धा फ्राय करू शकता, पण असं केल्याने सुद्धा छान लागतं. अगदी गोल्डन होईपर्यंत हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सोयावडीचा <clears throat> जो पण काही कच्चापणा असेल, काही असेल तर तो गेला असं आपण इतकं असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे चवीला छान असं लागतं. बघा, दोन बॅचेसमध्ये हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. तेल बघा कसं कडकडीत गरम आहे. गॅस मिडियम ठेवायचा. बघा, ह्या ज्या कांड्या लावलेत ना, त्यामुळे आपल्याला परतताना इतकी अडचण येत नाही, पटकन परतलं जातं व्यवस्थित. बघा, आता ही जी सोयावडी आहे ना, तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता, विदाऊट रस्सा ग्रेव्ही खाऊ शकता, छान लागते एकदम. हा अशी सुद्धा तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला रश्श्यामध्ये खायची नसेल तर अशी तुम्ही सर्व करून खाऊ शकता. बघू शकता. आता आपण इथे ग्रेव्ही बनवून घेऊया. इथे 2 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. ते तेल कडकडीत गरम करायचं, फोडणीला घालायचे जिरे आणि जे आपण वाटण करून घेतलं होतं ते वाटण घालायचं. हे वाटण भाजलेलंच आहे, तरी पण आपल्याला 1.5 ते 2 मिनटं व्यवस्थित हे मसाले परतवून घ्यायचे आहेत. एक एक करून सगळे मसाले घ्यायचे आहेत. बघा, हा मसाला घातलेला आहे. एक अर्धा मिनिट झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया, म्हणजे की सुके मसालेसुद्धा व्यवस्थित आपले परतले जातील. इथे लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. हळद घातलेली आहे, जिरा पावडर घातलेला आहे, धना पावडर घातलेला आहे, कसुरी मेथी घालायची आहे. व्यवस्थित मसाले परत एकदा 1 ते 1.5 मिनिट परतवून घ्यायचे. मसाले जितके भाजतील ना तितके भाजीला छान चव येते आणि तेलसुद्धा जास्त सुटतं. खोबरं घालायचं. खोबरं घातल्याच्या नंतर जास्त वेळ मसाले शिजवायला घ्यायचे नाहीत, नाहीतर आपण आधीच खोबरं भाजलेलं होतं, कडवटपणा येऊ शकतो भाजीला. त्यामुळे खोबरं घातल्यानंतर इकडे ते तिकडे एखादा मिनिटभर परतून घ्यायचं आणि <clears throat> जास्त आपलं खोबरं आधीच आपण भाजून घेतलं होतं, त्यामुळे कडकडीत असं गरम पाणी थोडं थोडं करून घालायचं, एकाच वेळी घालायचं नाही आहे, तेल सुटेस तर. आणि गरम पाणी घातल्याने मसाले पटकन फुलले जातात, तेल सुटलं जातं आणि चवसुद्धा छान येते. अगदी कडकडीत पाणी आहे बघा.
मस्त ग्रेव्ही अशी फुलवून घ्यायची. आता याच्यामध्ये जे आपण मसाले घालणार आहोत तो तुमच्याप्रमाणे तुम्ही कोणताही मसाले घालू शकता, कोणत्याही ब्रँडचे. पण हा माऊली मसालासुद्धा खूप छान आहे, तुम्ही ऑर्डरसुद्धा करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मागेच दिलेला आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. हा काळा मसाला आहे, अगदी थोडासा जरी टाकला ना तरी भाजीला चव भन्नाट अशी येते. बघू शकता मी इथे अगदी थोड्या प्रमाणात टाकते तरी पण भाजीला होते. आणि हा गरम मसालासुद्धा आहे. यांचे प्रत्येक असे मसाले खूप छान असतात, तुम्ही मागवू शकता, ऑर्डर करू शकता. होम डिलिव्हरी फ्री आहे, घरपोच सेवा आहे. बघा हे मसाले घातल्यानंतर इकडे तिकडे एखादा फिरवायचा. बघू शकता तेल किती छान सुटलेलं आहे भाजीला आपल्या, तवंगही किती छान आले. तर तुम्ही आहे ना विदाऊट ग्रेव्हीचे सुद्धा हे खाऊ शकता. ग्रेव्ही बनवली आणि वेगळी वेगळीसुद्धा सर्व करू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. बघू शकता किती छान असं आपली ग्रेव्ही. आता याच्यामध्ये घालून घ्यायचं. याच्यामध्ये घातल्यावरती सुद्धा अगदी छान लागतं चवीला. याचं कारण म्हणजे की हे रस्सा सोसून घेतं आणि याच्यामध्ये अगदी चवीला छान उतरतं, खाताना खूपच छान लागतं. तुम्ही ही चपातीबरोबर भाताबरोबर भाजी खाऊ शकता अगदी. आणि ते नंतर 2 ते 3 मिनटं व्यवस्थित अशी ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजली ना की जास्त जास्त बघू शकता तुम्ही, असं सुद्धा खाऊ शकता किंवा अशी सुद्धा ही भाजी आपण खाऊ शकतो. तुम्ही वेगवेगळे सुद्धा सर्व करू शकता, असं नाही की ह्याच्यामध्येच केली अशी. बघू शकता किती छान अशी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी आपली ही भाजी तयार आहे. तर तुम्हाला भाजी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब तर जरूरच करा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.